मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात जो शेकडो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालाय, त्या संदर्भात योग्य ती चौकशी आणि कारवाईसाठी प्रचंड प्रमाणात टाळाटाळ होताना दिसून येते. त्या माध्यमातून एक प्रकारे भ्रष्टाचारांना संरक्षण मिळत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातील वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या स्तरावर भयंकर असा भ्रष्टाचार झालाय, परंतु एखादी किरकोळ कारवाई वगळता अद्यापही भ्रष्टाचारांवर कायद्याचा लगाम मात्र बसलेला नाही. त्यामुळे आजही राजरोसपणे भ्रष्टाचार होतोय आणि भ्रष्टाचारी स्वतःच्या आणि जवळच्या नातेवाईकांच्या नावानं प्रचंड संपत्ती गोळा करत असल्याचं दिसून येत आहे. यात जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांसह काही कंत्राटदारांचाही समावेश आहे. भ्रष्टाचारी अधिकारी आणि ठेकेदारांची सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं जेव्हा सर्वप्रथम या भ्रष्टाचाराचा भांडाफोड करण्यात आला, त्यानंतर मुंबईपासून ते अमरावती आणि बुलढाण्यापर्यंतची शासकीय आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने सातत्यानं जनतेत या संदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. यानंतर बुलढाण्याचे लोकप्रिय आमदार संजय गायकवाड यांनी या संदर्भात थेट विधानसभेत लक्षवेधी उपस्थित केली होती. याशिवाय काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून ते लोकायुक्तांपर्यंत कारवाईची मागणी रेटून धरली. या सर्वांचा एकत्रित परिणाम हा झाला की मुंबईपर्यंत शासकीय यंत्रणा सक्रिय झाली आणि चौकशी सुरू झाली. मात्र गेल्या सुमारे दीड वर्षांपासून केवळ चौकशांचा फार्स करण्यात येतोय. कोणतीही चौकशी ही ठोस निष्कर्षापर्यंत पोहोचताना दिसून येत नाही. चौकशी समितीचे सदस्य बुलढाण्यात येऊन मेजवानी झोडून निघून जातात, परंतु या चौकशीच्या अहवालात नेमकं काय म्हटले किंवा दोषींवर कधीपर्यंत आणि कोणती कारवाई होणार याबाबत काहीही ठोस नसतं. जिल्हा सामान्य रुग्णालयात आज तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सकांपासून ते थेट कर्मचाऱ्यांपर्यंत भ्रष्टाचार बोकाळलाय. साहित्य उपकरणांचा घोटाळा तर शेकडो कोटींमध्ये असल्याची ठोस माहिती आहे. याशिवाय कॅशबुकातील खाडाखोड, तत्कालीन रोखपाल पी के माळी यांच्याकडून नियमबाह्य पदभार घेतलेले आर एस लाकडे महाशयांचा अवैध आणि वाढीव बिलांचा भ्रष्टाचार, तसेच भांडार विभागातील करोडो रुपयांचे शासकीय साहित्य उपकरणांसह इतर वस्तूंचा फक्त कागदोपत्री दाखवून बुलढाण्यासह अकोलापर्यंत भंडारा करून आणि निलंबनाचं पांघरून घेऊन भ्रष्टाचार दाबण्याचा केविलवाणा प्रयत्न आमच्याकडे दिलेला ठोस पुराव्यानिशी प्रत्येक सत्रात बातम्यांच्या माध्यमातून प्रसारित करून अर्थपूर्ण कुंभकर्णी झोपेत असलेल्या अधिकाऱ्यांची झोप उडवून दोषींवर कारवाई करण्यास भाग पाडू. दोषींनी भ्रष्टाचारातून कमवलेली चल अचल संपत्ती अपसंपदा जोपर्यंत व्याजासह शासन तिजोरीत जमा होत नाही, आमचा हा पोस्टमार्टम पाठपुरावा सत्र अजूनही खोलवर जाऊन सर्व सत्य बाहेर काढणार. तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि डॉक्टर नितीन तडस आणि भांडारपाल प्रकाश बोते यांच्या कार्यकाळात केलेला हा भ्रष्टाचाराचा पूर्ण उलगडला. विविध पातळ्यांवर आणलेल्या विविध निधी कागदोपत्री खरेदी या ठिकाणी घोटाळे झाले. या सर्व घोटाळ्यांवर जेव्हा मोठा गजब उडाला तेव्हा वरिष्ठांकडून वारंवार या संदर्भात माहिती पाठवण्याचे निर्देश जिल्हा शल्यचिकित्सकांना देण्यात येतात. मात्र पूर्वीचे जिल्हा शल्यचिकित्सक असो की विद्यमान, त्यांचे सहकारी हे सर्वच जण माहिती देण्यास टाळाटाळ करत असतात. त्यासाठी आपल्याच अधिकाऱ्यांच्या निर्देशांना केराच्या टोपलीत टाकलं जातं. याचा अर्थ स्पष्ट आहे की जिल्हा सामान्य रुग्णालयातील हे भ्रष्ट अधिकारी एवढे मस्तवाल झाले आहेत की ते आता वरिष्ठांनाही ठेंगा दाखवत आहेत. मुंबई असो की अमरावती या ठिकाणाहून सातत्यानं जिल्हा सामान्य रुग्णालयाकडे विविध प्रकारची माहिती देण्याचे निर्देश दिले जात आहेत. भांडार विभागापासून ते इतर विविध विभागांपर्यंतची माहिती असते, परंतु जिल्हा रुग्णालयात भ्रष्टाचाराचा एवढा अतिरेक झालाय की कोणीही आपल्या वरिष्ठांना माहिती देण्यास तयार नाही. वरिष्ठ देखील केवळ स्मरणपत्र पाठवण्याचं काम करतात, मात्र कठोर कारवाई करण्यात वरिष्ठ अधिकारी देखील ढिसाळपणा करतायत. आता लोकायुक्तांकडे जी सुनावणी या संदर्भात सुरू आहे त्यात काही ना काही कारवाई होण्याची शक्यता आहे. तक्रारकर्ते खरात आणि सिटी न्यूज दैनिक जनसंचलनच्या पाठपुराव्यामुळे जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारांना दररोज घाम फुटतो. दैनिक जनसंचलन यासाठी सातत्यानं प्रयत्न करतच राहणार आहे, कारण भ्रष्टाचारांना कायद्यानुसार शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही काहीही झालं तरी शांत बसणार नाही. जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचाराची चौकशीही वेगवेगळ्या पातळ्यांवर होतीये. अमरावती विभागीय कार्यालयातूनही या संदर्भात हालचाली होत आहेत. अमरावती येथून जिल्हा सामान्य रुग्णालयातील भांडार विभागात सध्या किती नवीन आणि जुना साठा आहे, त्याच्या नोंदी किती आहेत या संदर्भात माहिती मागवण्यात आली होती. मात्र ही माहिती देण्यासही जिल्हा शल्यचिकित्सक आणि संबंधित अधिकारी टाळाटाळ करत आहेत. याद्वारे एक प्रकारे जिल्हा शल्यचिकित्सक त्या भ्रष्टाचारांना संरक्षण देण्याचं काम करतायत.
असा प्रश्न उपस्थित होतोय. कोट्यवधी रुपयांच्या या गटारगंगेत बुलढाणा शहरातील त्या एका पांढरपेशा ठेकेदाराचा भाऊ देखील अखंड बुडालाय. सध्या या संदर्भात मोठी चर्चा जिल्हा रुग्णालयाच्या वर्तुळात आहे. या संदर्भात पुराव्यानिशी खुलासा लवकरच दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज करणारे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.